केज तालुका सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून हे रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत. आज सहावा दिवस आहे उपोषणाचा. मनोज जरांगे पाटीलांनी त्यांच्या सहकार्याची प्रकृती अत्यंत खालावली आहे, त्यांच्या जीवितास धोका आहे. यासाठी शासनानं तात्काळ या उपोषणाची दखल घ्यावी या उद्देशानं केज तालुका सकल मराठा बहुजन समाजानं या ठिकाणी हे आंदोलन अतिशय कमी वेळेमध्ये, कारण कुणाला सूचना दिली नव्हती, कमी वेळामध्ये हे प्रातिनिधिक आंदोलन आहे आमचं. आम्ही प्रशासन किंवा जनतेला वेठीस धरणार नाही असं सकल मराठा समाजाचं म्हणणं आहे. फक्त एक प्रातिनिधिक आंदोलन आहे. मात्र जर प्रशासनानं या उपोषणाची यापुढे दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सकल मराठा बहुजन समाज या ठिकाणी देत आहे. आपण बघू शकता, निवेदनं दिलेली आहेत, सहावा दिवस आहे आणि अशा वेळी प्रशासनानं दखल घेणं गरजेचं होतं. अनेकांची प्रकृती अत्यंत खालावली आहे, म्हणून या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे आंदोलन सुरू आहे. आम्हाला एक गोष्ट सांगायची आणखी, जे मनोज जरांगे पाटील यांच्याकडे राजकारणामध्ये आम्हाला उमेदवारी द्या म्हणून गेले होते, ते सुद्धा लोक खरं तर छोट्या नोटीसवर इथे यायला हवे होते, परंतु ते मोठे इथं आलेले नाहीत. नेमके स्वार्थी आहेत का काय हेही आता सर्वांनी, सर्व बहुजन समाजाने ठरवावं लागेल. खरे समाजासाठी कोण आहेत हे आता ठरवावं लागेल, कारण निवडणुकाच्या काळामध्ये हेच लोक जरांगे पाटलाच्या त्या ठिकाणी जाऊन अगदी लीन होत होते, चरण मस्तक होत होते. आज ते कुठंच आम्हाला दिसत नाहीत. कालच आम्ही सूचना देऊन सुद्धा या ठिकाणी कुणी आलेलं नाही. प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी आपण बघू शकताय. दोन दोन मिनिट, अहो दोन मिनिट फक्त झालं, आम्ही बी अडवणार नाही तुम्हाला. दोन मिनिट फक्त, थोडं अडू जरा, जाऊ देऊ नका कोणी, एकाला जाऊ देऊ नका. दोन मिनिट फक्त. आम्ही फक्त एक प्रातिनिधिक आंदोलन आहे, एक पाच ते दहा मिनिटाचं, परंतु आम्हाला शासनाला एवढंच सांगायचंय, लोकशाही मार्गाने चाललेल्या आंदोलनाची दखल घ्या, उपोषण करणाऱ्या लोकांची दखल घ्या, नसता मग लोकांना शॉर्टकट दुसरे मार्ग निवडावे लागतील. याला शासन जबाबदार आहे. तुम्ही उपोषण करणाऱ्या लोकांची दखल घेत नाहीये आणि म्हणून अखेर शेवटी लोकांना रस्त्यावर यावं लागतंय. याला पूर्ण शासकीय व्यवस्था जबाबदार आहे. दहा दहा दिवस उपोषण चालतात तरी त्याची दखल घेतली जात नाही, शेवटी लोकांना रस्त्यावर यावं लागतं. जर वेळीच दखल घेतली तर लोक रस्त्यावर येणार नाहीत. आपण बघू शकता या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात केज तालुका सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. सहावा दिवस आहे उपोषणाचा, मात्र तरी दखल घेतलेली नाही. आम्ही फक्त प्रातिनिधिक आंदोलन केलेलं आहे, फक्त पाच ते दहा मिनिटाचं हे आंदोलन आहे आमचं. मात्र प्रशासनानं याची नोंद घ्यावी. यापुढे जर दखल घेतली नाही तर आम्ही पुन्हा सांगतो, हेच चालू. आम्ही कुणाला सूचना दिलेली नाही. कमी वेळात लोक आलेले आहेत, रस्त्यावरचेच लोक आहेत, ते कुणाला सूचना दिलेली नाही. पण यानंतर जर दखल घेतली नाही तर आम्ही खूप मोठ्या संख्येनं लोक जनजागृती करून एक मोठं तीव्र आंदोलन उभा करू. हे प्रशासनानं आणि महाराष्ट्र शासनानं लक्षात घ्यावं. कारण मनोज जरांगे पाटील हे दहा दहा बारा बारा दिवस उपोषण करतात तरी शासन त्यांची दखल का घेत नाही असा आमचा सवाल आहे. म्हणून आज या ठिकाणी केज तालुका सकल मराठा बहुजन समाजाचं हे आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मात्र आम्ही पुन्हा सांगतो, जनतेला त्रास होणार नाही आणि प्रशासकीय कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही यासाठी फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये हे आंदोलन आम्ही या ठिकाणी मागं घेतोय प्रशासनाच्या विनंतीवरून. पण पुन्हा एकदा इशारा देतोय, जर यापुढे अशा प्रकारे उपोषणाच्या दखल नाही घेतल्या तर मग मात्र आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मोठ्या संख्येनं जनजागृती करून सगळ्या बहुजन समाजात जनजागृती करून मोठी आंदोलन उभा करू, हे प्रशासनानं आणि महाराष्ट्र शासनानं लक्षात घ्यावं. यानंतर केजचे तहसीलदार आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी आहे, त्यांच्या उपस्थितीमध्ये आमचं निवेदन त्यांनी स्वीकारावं. आमचं निवेदन स्वीकारल्या स्वीकारल्या आम्ही त्यानंतर सर्व मतानं, कारण सगळ्यांचं मत आहे आमचं की आपल्याला जनतेला त्रास होऊ द्यायचा नाहीये आणि म्हणून आम्ही लगेच आमचं उपोषण मागं घेणार आहे. मात्र प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेले असतील तर त्यांनी यावं आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं जे निवेदन आहे आमचं ते त्यांनी स्वीकारावं अशी आम्ही त्यांना विनंती करतोय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय!
लढेंगे जीतेंगे, हम सब जरेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब जरेंगे। एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा। छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मनोज
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच मिसाल, एकच मिसाल।
दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावली आहे. आमची एवढीच महाराष्ट्र शासनाला आणि शासनाला विनंती, प्रशासनाला, अशी उपोषणं जेव्हा बसतात तेव्हा त्यांची शासनानं दखल घेतली पाहिजे. लोकशाही मार्गाने कुणालाही काही त्रास न देता उपोषणं चालतात, मात्र ती जर जेव्हा त्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे तेव्हा आम्हाला रस्त्यावर यावं लागतं. त्याला पूर्णपणे महाराष्ट्र शासन जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे. आम्ही आज हे प्रातिनिधिक आंदोलन केलेलं आहे. आम्ही आपल्याला निवेदन देऊन लगेच आमचं आंदोलन वापस घेतोय. मात्र आम्ही सगळ्यांच्या या एकमतानं वापस घेतोय. सगळ्यांचं असं म्हणणं आहे सकल मराठा बहुजन समाजाचं हे आंदोलन जनतेला त्रासदायक ठरू नये म्हणून आम्ही एवढीच विनंती करतो या निवेदनाद्वारे की जे ज्या ठिकाणी उपोषण सुरू आहे त्याची शासनाने.
या ठिकाणी या ठिकाणी शासनाच्या
मिशन.
या ठिकाणी शासन.